पिंपळगाव बसवंत आगारात अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी स्वतः केली साफसफाई. आज पिंपळगाव बसवंत इथं राज्य परिवहन महामंडळ पिंपळगाव आगारात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी पिंपळगाव बस स्थानकात स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ही स्वच्छता मोहीम सौ वर्षा देशमुख यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. यावेळी बस स्थानकातील संपूर्ण परिसराची स्वच्छता स्वतः पिंपळगाव आगारातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली. आश्चर्याची बाब म्हणजे ही स्वच्छता करताना पिंपळगाव आगार प्रमुख मनोज गोसावी हे स्वतः स्वच्छता करताना दिसून आले. या मोहिमेत विधी अधिकारी, राज्य परिवहन महामंडळ नाशिक प्रदेश वर्षा देशमुख, पिंपळगाव आगार व्यवस्थापक मनोज गोसावी, वाहतूक निरीक्षक योगिता बेडसे, सचिन भोये, वरिष्ठ लिपिक किरण पाटील, रत्ना पाटील, सोनाली तितमे, वाहक SP Sanap उपस्थित होते. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.
Varsha Deshmukh, विधी अधिकारी, रापो महामंडळ नाशिक. मी पिंपळगाव आगारामध्ये ॲज अ पालक अधिकारी म्हणून इथे आलेले आहे. आज हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही पिंपळगाव आगारामध्ये आणि बस स्थानकावर स्वच्छता मोहीम राबवली आहे. त्याचप्रमाणे आम्ही प्रवाशांनासुद्धा आव्हानित करतो की आम्ही स्वच्छ केलेले बसस्थानक तुम्ही फक्त स्वच्छ ठेवा, त्यावर कचरा करू नका, असे आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवते.
मी पिंपळगाव आगार व्यवस्थापक. आज पिंपळगाव आगारात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छते मोहिमेचं लीड आमच्या पालक अधिकारी श्रीमती देशमुख मॅडम यांनी केलं. देशमुख मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण बस स्थानकावर राप अधिकारी, कर्मचारी यांनी स्वइच्छेने सहभाग घेऊन स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेचा नियोजन आहे. आम्ही असे आव्हान करतो सगळ्या प्रवासी बांधवांना की हे बसस्थानक आपल्या घरासारखं असून या बसस्थानकाला स्वच्छता ठेवण्यात आपलाही सहभाग नोंदवा, हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.